भारतीय चित्रपट आणि रंगभूमीच्या जगात काही कलाकार प्रेक्षकांच्या मनात कळत नकळतपणे घर करून जातात. त्यांच्या अभिनयाची अमिट छाप सोडतात, जी काही काळापुरतं मर्यादित राहत नाही, तर पिढ्यानपिढ्या लक्षात राहते. मी अशा एका कलाकाराबद्दल बोलतोय ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत आपला काळ गाजवला. नायक म्हणून नाही तर खलनायकाच्या भूमिकेने त्यांना अजरामर केलं असं म्हणायलाही काही हरकत नाही. नायक नाही खलनायक हूं मैं हे वाक्य मराठी चित्रपटसृष्टीतल्या ह्या कलाकाराला अगदी साजेस आहे. खलनायक असावा तर तो असा, ही दात त्यांचा अभिनय पाहता प्रेक्षकांच्या तोंडून आपसुकच निघून जाते. आता तुम्ही म्हणाल कोण आहे हा कलाकार, सांगून टाक बाबा एकदा त्याचं नाव. त्यांची विशेष ओळख करून द्यायची झाली तर तोंडाने गोडगोड बोलणारा पण डोळ्यात मात्र कपटी चमक असलेला, गरीब शेतकऱ्यांच्या जगण्याशी खेळणारा सावकार असो किंवा अन्यायाविरुद्ध पेटून उठलेला समाज सुधारक, त्यांचा भारदस्त आवाज ऐकला की अंगावरती शहारा यायचा. असे मराठी नाट्य चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय व ज्येष्ठ अभिनेते. त्यांचं मूळ नाव निळकंठ कृष्णाजी फुले. अर्थातच त्यांच्या चाहत्यांसाठी निळू फुले आणि त्यांच्या कलाकार मित्रांसाठी निळू भाऊ. आज आपण जाणून घेऊयात निळू फुले यांचा मराठी चित्रपटसृष्टीतला खलनायक सम्राटाचा इतिहास. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. निळू फुले यांचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे तीसच्या दशकाच्या सुरुवातीस भारत स्वातंत्र्य युद्ध काळात पुण्यात एका Hindu कुटुंबात झाला. Hindu धर्मावरती त्यांचं प्रचंड प्रेम. याविषयी अधोरेखित करून सांगायचं झालं तर त्यांनी मराठी वाहिनीवरती एका मुलाखतीत अभिमानाने स्वतःला पुण्यातील स्वातंत्र्य सैनिक म्हणून घोषित केले होते. त्यांचे वडील पुणे येथे लोखंड आणि भाजी विकून मिळणाऱ्या पैशावरती चरितार्थ चालवायचे. आर्थिक परिस्थिती बेताची असतानाही निळू फुलेंनी शिक्षणाबाबतीची तडजोड न करता अधिक शिक्षण घेऊन परिस्थिती बदलण्याच्या वैचारिक ताकदीवरती मॅट्रिक पर्यंत शिक्षण घेतले. उद्यानविषयक पदविकाही त्यांनी मिळवली. मात्र त्यांना अभिनयाची किशोर वयापासूनच विलक्षण आवड होती. आपल्या ऐन तरुण्यात त्यांनी पुणे येथील आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजच्या उद्यानात माळी म्हणून काम केले. या सुमारास त्यांचा राष्ट्रसेवा दलाशी संबंध आला. आपल्या ऐंशी रुपये मासिक पगारातील दहा रुपये ते दरमहा राष्ट्रसेवा दलाच्या कार्यासाठी देत होते. राष्ट्रसेवा दलाच्या कलापथकात त्यांनी काम केले. यावेळी वसंत बापट, पु ल देशपांडे या दिग्गजांशी त्यांचा संपर्क आला. खरं तर निळू फुले यांना माळी म्हणूनच पुढे कार्य करायचे होते. त्यासाठी ते स्वतःची रोपवाटिका म्हणजेच नर्सरी सुरू करण्याच्या विचारात होते. परंतु घरची परिस्थिती बेताची असल्याने त्यांना पुरेसा भांडवल अभावी हा विचार देखील सोडून द्यावा लागला. राष्ट्रसेवा दलात कार्य करीत असताना त्यांना वाचनाची गोडी लागली. रवींद्रनाथ टागोरांच्या साहित्याने ते प्रभावित झाले. याच काळात उद्यान हे त्यांनी लिहिलेलं पहिलं नाटक. एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रसेवा दलाच्या कलापथकासाठी येरा गबळ्याचं काम नोहे हा वग लिहिला. वग म्हणजे तमाशातला एक नाट्य प्रकार. या वगाच्या सादरीकरणाने त्यांना प्रसिद्धी तर मिळालीच, यातून त्यांच्या अभिनय कौशल्याची चुणूक देखील इतरांपर्यंत पोहोचली.
त्यानंतर निळू फुले यांनी पु ल देशपांडे यांच्या पुढारी पाहिजे या नाटकात रोंगे यांची भूमिका साकारून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मात्र कथा अकलेच्या कांद्याची या वगनाट्यातील भूमिकेमुळे ते खऱ्या अर्थाने कलाकार म्हणून पुढे आले. या लोकनाट्याचे मराठी रंगभूमीवरती दोन हजाराहून अधिक प्रयोग झाले. या नाटकामुळे त्यांना एकोणीसशे अडुसष्ट साली एक गाव बारा भानगडी या मराठी चित्रपटात भूमिका मिळाली व त्यांचं मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण झाले. या चित्रपटात त्यांनी साकारलेली झेले अण्णा ही विनोदी खलनायकाची भूमिका अत्यंत गाजली. त्यांच्या नाट्य कारकिर्दीत एकोणीसशे बहात्तर साली विजय तेंडुलकर लिखित सखाराम बाइंडर या नाटकातील त्यांची खलनायकाची भूमिका विलक्षण प्रभावी ठरली. या नाटकाचे, त्यातील आशयाचे आणि निळू फुले यांच्या भूमिकेचे समीक्षकांनी भरभरून कौतुक केले. पुढारी पाहिजे, बिन बियांचे झाड, कुणाला कुणाचा मेळ नाही, कथा अकलेच्या कांद्याची, लवंगी मिरची कोल्हापूरची, मी लाडाची मैना तुमची, राजकारण गेलं चुलीत यांसारख्या लोकनाट्यांमधून त्यांनी भूमिका केल्या. या लोकनाट्यांबरोबर त्यांच्या भूमिका देखील तेवढ्याच प्रसिद्ध झाल्या. निळू फुले सलग चाळीस वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत व रंगभूमीवरती सक्रिय होते. आपल्या कारकिर्दीत त्यांनी एकशे चाळीसहून अधिक मराठी चित्रपटांमधून व बारा हिंदी चित्रपटांमधून भूमिका केल्या. त्यांच्या भूमिकांपैकी जब्बार पटेल दिग्दर्शित सामना, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सिंहासन, एकोणीसशे ऐंशी मध्ये जब्बार पटेल दिग्दर्शित शापित, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजदत्त दिग्दर्शित पुढचं पाऊल या चित्रपटातून साकारलेल्या भूमिका विशेष लक्षणीय मानल्या जातात. सामना चित्रपटातील हिंदूराव धोंडे पाटील ही व्यक्तिरेखा साकारून निळूभाऊंनी मराठी चित्रपटसृष्टीत खलनायकाची स्वतंत्र शैली निर्माण केली. त्यांची जबरयुक्त शब्दफेक, भेदक नजर, देहबोली हे सर्व त्यांच्या पाताळयंत्री मगरूर भूमिकेसाठी पूरक ठरते. यांच्या व्यतिरिक्त एकोणीसशे सत्तर मध्ये सोंगाड्या, एकोणीसशे बहात्तर मध्ये पिंजरा, हऱ्या जिंदाबाद, वरात, भिंगरी, जैत रे जैत, नाव मोठं लक्षण खोटं, पटली रे पटली, एक होता विदूषक या चित्रपटातून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःचे अव्वल स्थान निर्माण केले. मात्र निळू फुले यांचा प्रवास इथवरच थांबला नाही, तर सारांश, मशाल, प्रेम प्रतिज्ञा, कुली, दिशा, गरम नरम या हिंदी चित्रपटांमध्ये निळू फुले यांनी साकारलेल्या भूमिका अधिकच लोकप्रिय ठरल्या. सूर्यास्त, सखाराम बाइंडर, जंगली कबूतर, बेबी, रण दोघांचे ही त्यांची काही प्रमुख नाटकेही लोकप्रिय ठरली. याकरिता Maharashtra शासनातर्फे उत्कृष्ट अभिनयासाठी निळू फुले यांना सलग तीन वर्ष म्हणजेच एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर पुरस्कार देखील मिळाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारत सरकारचा संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळाला. सूर्यास्त या नाटकातील भूमिकेसाठी त्यांना नाट्यदर्पण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नाटक आणि सिनेमा या दोन्हीही क्षेत्रात निळूभाऊंनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. नायक आणि खलनायक अशा दोन्ही भूमिका करणाऱ्या निळूभाऊंचे ग्रामीण आणि शहरी जीवनाचे निरीक्षण अतिशय अचूक व सूक्ष्म होते. या निरीक्षणाचा त्यांनी अभिनयातून बारकाईने वापर केला. दिग्गज अभिनेते निळू फुले यांच्या कारकिर्दीची अभिनया इतकीच महत्त्वाची दुसरी बाजू राहिली ती म्हणजे सामाजिक चळवळीमधील सक्रिय सहभागाची.
अंधश्रद्धा निर्मूलन, हमाल पंचायत, सत्यशोधक चळवळ, दलित आदिवासी ग्रामीण साहित्य या सगळ्यांशी त्यांचा अतिशय जवळचा संबंध. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी पुरोगामी चळवळीशी आपली नाळ अखंडित ठेवली होती. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवरती आपल्या अभिनयाने राज्य करणाऱ्या या हरहुन्नरी कलाकाराने दोन हजार नऊ मध्ये सर्वांना अखेरचा रामराम केला. दोन हजार नऊ साली नागेश भोसले दिग्दर्शित गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला. स्वर्गीय निळू फुले यांचे पुणे येथे अन्ननलिकेच्या कर्करोगाने निधन झाले. आज निळू फुले आपल्यासोबत नाहीत, तरीही त्यांचा अभिनय, त्यांनी साकारलेल्या भूमिका आणि त्यांनी साकारलेल्या पात्रांचे संवाद अजूनही लोकांच्या लक्षात आहेत. असा नट पुन्हा होणे शक्य नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, यापुढे तुम्हाला कोणत्या अभिनेत्याच्या चंदेरी प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.